एखाद्या वेळेस आपण जो काही विचार करतो ना, ते आपल्यासोबत घडतच नाही. आज आम्ही निघालो होतो मार्केटला, कारण संडेच्या दिवशीच मार्केटला जायला मिळतं. त्या दिवशी आम्ही भाजीपाला वगैरे घेऊन येतो आठवड्याभरचा. तर आज आम्ही निघालो आणि माझ्या लक्षातच नाही की आज शेवटचा संडे होता महिन्याचा, कारण इकडे जम्मूमध्ये महिन्याच्या शेवटच्या संडेच्या दिवशी दुकानं वगैरे बंद असतात. आणि इकडे ना तीन दिवसापासून सब्जी मंडी देखील बंद होती, त्यामुळे एवढा फ्रेश भाजीपाला देखील नव्हता. आणि मेन मेन जी काही दुकानं होती ना ती देखील बंद होती. फक्त भेंडी आणि आंबे आम्ही घेतले, तिथून निघालो. इकडे पाणीपुरी खाल्ली आणि इथून पुन्हा विशाल मेगा मार्टला गेलो. तिथं थोडे मुलांना टी शर्ट पॅन्टा वगैरे घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या, थोडं दुसरं सामान घेतलं आणि घरी आली. आणि आज ना मला जायचं होतं एका कार्यक्रमाला, तिथं तंबोला गेम होता. तीन ते चार युनिट मिळून तंबोला गेम अरेंज केलेला होता आणि तीन प्राईज भेटणार होते. तर मला तर काही प्राईज वगैरे लागलं नाही, तिथं गेम वगैरे खेळला आणि लगेच घरी निघालो. मुलांना जाता जाता कुल्फी घेतली आणि एक चार्जिंगचा फॅन घेतला आणि लगेच घरी निघालो. असं माझं आजचं हे रुटीन होतं. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.